रामकृष्ण हरी. संपूर्ण अभंग पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी warkari rojnishi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व अधिक अत्यंत महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी आमच्या warkari rojnishi वेबसाईटला भेट द्या. रामकृष्ण हरी.
ऐसी जोडी करा राम कंठी धरा, जेणे चुके फेरा गर्भवासा. नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा सीण तेची फळ. नाव धड करा सहस्त्रनामांची, जे भवसिंधूची थडी पावे. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी, भाता भरा हरी रामबाणी. नासिवंत आटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा सीन तेची फळ.
रामकृष्ण हरी. संपूर्ण अभंग पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी warkari rojnishi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.